काय करता दाजी?
हे काय डाळ तोडतोय.
आज लयच गुंग मेहुणे संगा.
हा आलाय रानात डाळा, म्हणलं आता डाळा तोडत बसावं आपलं.
बघा बघा भावा बहिणीनो, कसं दाजी डाळा तोडायले तर बघितलं का? खायला तरी या म्हणते का तुम्हाला? बघा.
या या डाळा खायला.
हो का, इकडं बघावं लागतंय. हा.
या डाळा खायला.
बघा, सगळ्या माता बहिणी तुम्हाला बोलते त्या लाईव्हवर, सगळे म्हणते दाजीला नमस्कार सांगा आमचा. बघा डहाळे कसले तर, कसं आहे तर.
चांगला आहे डाळा, मोठा आहे डाळा.
हा, हे कोणी डाळ तोडायले दाजी बघा. नमस्कार भावा बहिणीनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मी कुठं आले आज भावा बहिणीनो, माहेराला आले. माहेराला भावानं बोलले होतं डहाळ खायला, डहाळ खायला आले आज. बघितलं का कसे डहाळे? 8 दिवस झालं रोजच फोन आहे, आज येते उद्या येते. मग दाजीला म्हणलं आज कामाला जाऊ नका तुम्ही, आपण जाऊच डाळ खायला. मग आले बघा, जेवण हे झाले ते आताच. मग म्हणलं आता डाळ तोडून न्यायचं, ह्याच्या पाल्यानंच वजं होईल लय वाटाने आपल्याला. मग डाळ तोडायला लागला तर या तुम्ही बी डाळ खायला. मला बऱ्याच माता बहिणीनं बोलविलंय रानात, आमच्या रानात या डाळ खायला या. धाराशिवला बोलविलंय दाजी आपल्याला, होय हो?
हा, जायचं का धाराशिवला?
त्या ताईनं बोलविलंय ना.
बोलवलं की ते.
तिकडं पण आपल्याला जायचं, पण आधी म्हणलं त्या गावाला गेले तर आल्यावर जायचंय आपल्याला.
बघू, ते गावाला गेलेत ना, पुण्याला गेलेत ते.
हा, मग काकू आल्यावर जायचंय.
ते आल्यावर बघू.
पण आता हे भाऊचा रोज फोन आहे, पुन्हा ढाळ वाळतेल, या लवकर या लवकर.
आता डाळा वाळतच असतं ना, आता थोडा सीझन आहे डाळ्याचा सध्या.
मग तुम्ही रविवारी सुट्टी घेतली असती तर सकाळीच आला असता का रे आपण?
हां, रविवारी सुट्टी घेतली नाही म्हणून तर आज आलो.
मग रविवारी सुट्टी घेतल्यावर आला असता की, म्हणून तर आज मग तुम्हाला तसंच बरं आहे.
हा, मग काय ते.
रविवारी सुट्टी घेतल्यावर माणूस इकडे तिकडे, जर रविवारी सुट्टी घेत जा बघा दाजी.
हां.
तुम्हाला सांगते मी आता, उगं बोलल्याला राग येऊ दे जाऊ नका तुम्हाला.
बरं.
हां, लेकरं आणायची होती, आणली नाही ती संग. होय दाजी?
हां.
तुमची नातरुंड का आणली नाही?
ते लातूरून काही नाही, लांबच ते तिकडे मानकेश्वरला आहेत की ते.
आणायची असते ती आता नाही, काय लय लांब आहे काय?
आधी त्यांना बोलायचं असते ते काय अचानक कसं येतं बरं जायचं म्हणल्यावर कुठं गावाला.
हा, आणायचं असते. बघा कसले डाळ आहेत बघा माता बहिणीनो, बघा भावा बहिणीनो, माझ्या भावाच्या रानातलं डाळ आहे तर बघा, या खायला.
हुरडा खायला ज्वारी आली फिरली का वहिनी?
पेरली पेरली.
बघा ज्वारी बी पेरली आता.
हुरडा आल्यावर या की परत.
हुरडा खायला यायचंय आपल्याला.
यायचं की हुरडा खायला बी.
हुरडा पार्टी अजून.
अजून
हुरडा पार्टी करायची अजून. लय वेळ झालं वहिनी म्हणल्या मी नेले होते डाळीचं गटुडं बांधून माता बहिणीनं, पण आमची वहिनी काय म्हणल्या त्याचं वजन होईल लय, हिथंच तोडा म्हणल्या, ती दिसायला बी ढिगारा दिसते, तोडूनच ना. मग हे दोघं जणी भाऊ हाय भाऊजे हाय, लेकरं बाळ आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत आता. लय असते ती कामं ह्यांच्या मागं बी मरणाची कामं ती, काय सांगायचं तुम्हाला.
काम असते ते शेतकऱ्याच्या मागं कामच असतात का काय? शेतकरी काय बसून असतात काय?
मग
मग म्हणे काम असते त्यांच्या मागं.
बघा तिकडे डाळ घेऊन आले असते तर आपला हेलपटा वाचला नसता का?
हा, त्यांना डाळ घेऊन या सांगत असते, डाळ घेऊन या म्हण तिकडे.
<laughs>
त्यांना कामं सोडून बरं तुला डाळे घेऊन येते इकडे ती.
बघा दाजीला कशी माहिती मेवणीची, आ कशी माया आहे.
म्हणा की डाळे घेऊन या तिकडे. त्यांची कामं सोडून येते तुझ्या इकडे डाळे घेऊन.
चला बरं दाजी तिकडं टमाटे हे बघू, आपलं कांद्याचं आणू, कांदा आणू थोडं, कांद्याची पात भाजी बघू चला.
चल चल. घेते दोन कांदे, लसणाचं दिसतंय ते.
आ
लसूण दिसतंय काय की? घेते दोन कांदे, त्याची चटणी करता येते.
लसणाची होय?
हा.
हा हा बस का दोन होता.
बाजार दोन जास्त काय करायचं हो, थोडंच घ्यायचं असतंय.
लसणाची चटणी चांगली लागते.
चांगली लागायची.
हा
हा. कांदे किती आता?
बघितलं का भावा बहिणीनो, इकडे करा. बघितलं का आमचं शेत आहे बघा, ही शेत आहे आमचं. पुन्हा माझ्या चुलत्याची शेत आहे तिकडं, चुलतं माझं, माझ्या चुलत्याची शेत आहे ही. हे माझ्या भावाचं शेत आहे बरं का ना दाजी.
हा, बघ कांद्याची पात चांगली आली. हा.
हो ना, मला इथंच का इथलंच घ्यायचं का विचार.
हे काय इथल्यात की की
वहिनी इथलंच कांदा का?
थोडं घेऊ का, जास्त घेऊ नको कांद्याची पात हो.
किती घेऊ?
थोडीच घ्यायची.
आपल्याला लागते तेवढं घेते की.
हा. इकडे बी तांबाट्याची बाग आहे हो, तांबाटे हा इकडे.
कुठं
हे काय इकडे तांबाटे, चुक्याची भाजी.
कुठं ते आता बी आले हो का बघा,
हे काय इकडं हो. हां.
चुका काढायला त्या वहिनी चुकीची भाजी.
हां, बास झालं, जास्त घेऊ नको पाच बास की तेवढेच.
बस का एवढं?
बाजार काय करायचं रे तरी पाच.
कुठं आता ते आपल्याला बोलत नाही की वहिनी, ती त्यांना दिलं असतं पण बोलत नाही ते की त्या बोलत असते तर घरी नेऊन दिलं असतं का नाही दाजी?
नाही काय. हां. मग
ते बोलत नाही ते आपल्याला, काय करायचं. बस का दाजी कांदा बस होते का?
भास्कर भास्कर. बास झालं, लय घेऊ नको, भास्कर.
बस का?
हां. नाही, फ्रीज असलं तरी खराब होते ना जरा ते.
अजून दोन चार तरी घ्या.
हां, भास्कर.
बस झालं. बस बस का दाजी एवढं?
बाजार आहे भरपूर आहे गेली.
हे टमाट्याचं हो उपटिलंय काय की बघा आता, बघा की इकडं.
हे काय तांबाटे होते सगळे हो.
बघ.
तांबाटे होते इथं.
हे काय उपटिले ते आता झाड का नाही वहिनी?
हम्म.
या इकडं. हो का वहिनी भाजी काढायला दाखव. या इकडं वहिनी भाजी काढायला. हो काय झाड आहे ते का?
हं.
हे खालून उपटून टाकले ते, आता झालं वाटतंय सीझन त्याचं का नाही?
तांबाट्याचे सीझन झाला दिसते आता.
हो का वहिनी भाजी?
चांगले तांबाटे होते हां.
हा.
तांबाटे चांगले होते मग काही.
हा.
हां, राहू दे तेवढी एक.
हो का वहिनी भाजी काढतात बघा इकडे या.
हम्म.
दाजी बघा भाजी कशा निघतात वहिनी पटा पटा पटा.
हां, चुक्याची भाजी. चिंचा बी नाही आलं इकडे याला हो.
आ.
चिंचा झाड लय मोठं आहे म्हणलं हो.
हे चिचाचं झाड आहे.
हां.
आमचं जुनं झाड आहे हे.
लय चिंचा बी आल्यात हां.
हा. कशा चिंचा बघा माता बहिणीनो. एक इडी लय चालेल दाजी आहे का द्या ना तुमच्या हे चिचाच्या झाडाखालचा कोणचा?
होता की काढलेला आपण बोलून बोललं काढलेला होता ते.
गाणं म्हणून.
हा, गाणं म्हणलं नव्हतं एक.
चिचाच्या झाडाखाली.
हम्म. <laughs>
<laughs> हो.
होता की.
एक ती चेष्टा मस्करी केली हो चिचाच्या झाडाखाली.
हां.
चिंचाच्या ग झाडाखाली. ती कोमलताईनं गायलेलं गाणं आहे. आलं का लक्षात आजी तुमच्या?
हां.
चिंचाच्या ग झाडाखाली भाऊ माझा दारू काढी, कुण्या मुडद्यानं लावली चाडी, आली पोलिसाची गाडी.
ते गाणं म्हणले होते ना.
हा, ते आलं का ध्यानात?
आलं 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 लक्षात आलं आता.
पिशवीत भरून. हा.
बा ते पिशवी भर. पाठ ठेवली ती डाळा ते भरवते आता लगेच. हां, डाळा हे भरून ठेवते पिशवीत.
भरते बाबा.
हां.
बघ वहिनी त्याच्यात भरून.
वनी लसणाची पात घ्यायची का दोन चार काड्या?
घेतल्या की.
नाही नाही, घेतल्यात ते.
लसूण आहे का तुम्हाला?
हा.
लसूण वाळलेला न्यायचा का?
हाय की.
कुठं आहे?
हाय घरी.
किती आहे?
हा, एवढा आहे की.
एक जोडी न्यायची का?
जाऊ दे, पुन्हा येईन.
पुन्हा नसते का न्यायची?
जाऊ दे.
आणा एक जोडी काढून. हो.
हं. बघा वहिनी भराव डाळ कशात भरायची ते.
डाळ खालीच होतो.
कुठे ह्याच्यात होय?
डाळ कशी तरी एखाद्या कॅरी बॅगमध्ये भर.
खाली वाटायची.
का आणू कॅरी बॅग? ठीक आहे.
नग ह्याच्यात खाली वाटा वहिनी.
नाही नाही, हे काय
ती गाडीला बांधायला आणली. बांधायला त्याच्या हा.
असं आहे होय. ती कॅरी बॅग घ्या.
नाही तर या पिशवीत का टाकणार? रिकामी पिशवी आहे ना एक.
नाही, ती कॅरी बॅग
हे पांढऱ्या.
एवढीशात बसतो का बघा.
मी कोटीत आणते आहे का कोटीत? त्यात काही ते कसली होती?
आणला वय लसूण होय.
लसूण आणलाय की.
आणला नाही की.
कापायचा का असा न्यायचा?
तसाच बस.
तसंच बसतंय बसतंय तसं, त्याला काय होत नाही.
मोडतंय सगळं.
जोडीत दिले वहिनीने तर बघा.
मोडून नाही ना.
हा.
नाही नाही, जाऊन टाकी तसंच पिशीत बसत असलं तर.
बरं बघू.
ते माती झाडा त्यातली खाली.
आता बारकं मोठं.
निसळलं आता. एक तिरुंबी ठेवली होती की
ते काय सुरतला थोडी.
इकडं अलीकडं आहे ठेवलेले.
झाला होय.
हं.
दुसरीच घ्यायची.
टाकलं का त्यात?
टाकलं. त्याच्यात.
माती पर्यंत मग तिथं गेल्यावर कॅरी बॅग मधनं बाहेर काढा. हं.
लय झालं का ना वहिनी?
वतून ठेवायचं बाजूला, भाजायचं.
तुझ्या जवळच्या माणसाला.
का किती मोठे डाळे दिले तोडून. चुकीची भाजी म्हणजे कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीने तुम्हाला मी काय सांगते, पहिल्यापासून मी तिसरीला असताना भाऊजाई आलेले, म्हणजे लेकरासारखं सांभाळलेलं आणि बी तितका जीव लावलेला आहे.
देऊ का कापून?
नाही, आता ठेवली, राहू दे.
खरबूज खा की एखादं.
हा?
द्यायलाच नाही की.
खरबूज खा की.
कुठे?
आहे की इथं?
का बटन आणलं.
खरबूज होय.
ठीक आहे.
एक पिशवी टाका आणि एक द्या.
एक नाही सुरतला. कापू का?
हा, कापा द्या.
हाताला लागल दमाने.
नाही.
वहिनी घ्या की तुम्हाला.
ठीक आहे, त्यांना बी घ्या हा.
लय गोड आहे.
हं. कसलं आता हा, ठेवाय.
कुठून आणलं वहिनी?
येडशी रमेश काकांनी द्या तिकडे.
बाजार असते तिथं.
हे तुला आणखी एक फोड हा.
बस आता दाजी.
काय?
तुम्हाला.
घेतो घेतो.
सुरजला टाकलंय त्याच्यात एक.
हा.